rahul gandhi ंचीभारत जोडो न्याय यात्रा आज jharkhand मध्ये दाखल होणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान rahul gandhi ंची rahul gandhi ंनी jharkhand च्या वैद्यनाथ मंदिरामध्ये पूजा केली आहे. भाजपचं सरकार पाडणं इतकंच काम आहे असं वक्तव्य सुद्धा या दरम्यान rahul gandhi ंचं समोर आलंय. आदिवासी बिगर आदिवासींमध्येही भांडण लावत असल्याचा आरोप या दरम्यान rahul gandhi ंनी केलाय. तर rahul gandhi ंचीभारत जोडो न्याय यात्रा आज jharkhand मध्ये आहे.
फलं समर्पयामि साम सदाशिवाय।
तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिवाजी आपल्या बरोबर आहेत. शिवाजी, rahul gandhi ंचीभारत जोडो न्याय यात्रा जी आहे ती jharkhand मध्ये दाखल झाली आहे. यावेळेस त्यांनी सत्ताधाऱ्यांवरती टीका देखील केली आहे. भाजपचं सरकार पाडणं इतकंच काम आहे असं मोठं वक्तव्य rahul gandhi ंचं समोर आलंय.
rahul gandhi jharkhand मध्ये पोहोचले त्याच्या अगोदरच दोन तीन दिवस हेमंत सोरेन यांना राजीनामा द्यावा लागला होता कथित घोटाळ्यासंदर्भात. ईडीने त्यांच्या त्यांना अटक केली आणि लोकांनी निवडून दिलेलं सरकार चोरी करण्याचं काम भाजप करतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. कारण बिहारमध्ये देखील नितीश कुमार यांनी आपली बाजू बदलत भाजपसोबत गेले. दुसरीकडे जर पाहिलं तर jharkhand मध्ये हेमंत सोरेन यांना राजीनामा द्यावा लागला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांची यात्रा jharkhand मध्ये पोहोचली. त्यांनी या ठिकाणी पूजा अर्चना देखील केली आणि पकूर येथील सभेमध्ये त्यांनी भाजपवरती टीका करताना लोकांनी निवडून दिलेलं सरकार अशा पद्धतीने पाडण्याचा प्रयत्न भाजप करत आहे असा आरोप त्यांनी केला. त्याचवेळी त्यांनी नोटाबंदी, जीएसटी आणि व्यापारी वर्गावरती त्यांना संपवलं जात आहे असा आरोप देखील भाजपवरती केला. आणि मी ही जी यात्रा काढलेली आहे ती आर्थिक आणि सामाजिक न्यायासाठी काढलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
जी, त्याचबरोबर शिवाजी, आदिवासी आणि बिगर आदिवासींमध्ये भांडण लावत असल्याचा आरोप देखील त्यांनी भाजपवरती केल्याचं समजतंय. काय याबाबत सांगाल?
rahul gandhi यांनी ज्या पद्धतीने jharkhand हा आदिवासी बहुल राज्य आहे आणि या दरम्यानच त्यांनी असं म्हटलेलं आहे की आदिवासी आणि बिगर आदिवासीमध्ये वाद निर्माण केला जात आहे आणि भाजप हे तोडा भेद करत लोकांमध्ये तोडण्याची प्रयत्न करत आहे, लोकांचं मनभेद करण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठी लोकांमधील मन जी तुटलेली आहे ती एकत्र करण्यासाठी ही भारत जोडो न्याय यात्रा आहे, हे rahul gandhi यांनी म्हटलेलं आहे.
जी जी शिवाजी, अधिक अपडेट घेत राहणार आहोत, पण तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर rahul gandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा तिथे तिकडची ही दृश्य आहेत, तर दुसरी दृश्य ही वैद्यनाथ मंदिरामध्ये पूजापाठ आणि विधी जो चालू होता त्यावेळची ही दृश्य आपण दोन्ही पाहू शकतोय. मोठा जनसमुदाय हा rahul गांधींबरोबर एकवटलेला आपण पाहतोय.